केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 24 व 25 सप्टेंबरला महाराष्ट्रात दौरा केला. शहा यांनी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम व उत्तर महाराष्ट्रात संघटनात्मक बैठका घेतल्या. शहा यांनी केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले जातील, असं बावनकुळे यांनी सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 24 व 25 सप्टेंबरला महाराष्ट्रात दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी विदर्भ, मराठवाडा, नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. लोकसभेला बसलेल्या फटक्यानंतर आता भाजपच्या केंद्रीय समितीने महाराष्ट्रासाठी विशेष रणनीती तयार केल्याच्या चर्चा आहेत. मंत्री शहांच्या दौऱ्यात या रणनीतींचा काही प्रमाणात प्रत्यय सुद्धा आला. भाजपने केलेले मायक्रो प्लॅनिंग शहांनी कार्यकर्ते आणि नेत्यांना समजावून सांगितले. शहा यांनी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम व उत्तर महाराष्ट्रात संघटनात्मक बैठका घेतल्या. त्यांनी या दौऱ्यामध्ये सुमारे 5000 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये समन्वय असावा आणि महायुतीच्या विजयासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कसं काम करावं, याविषयी शहा यांनी मार्गदर्शन केलं. शहा यांनी केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले जातील, असं बावनकुळे यांनी सांगितलं. शहांनी या दौऱ्यामध्ये महायुती सर्व पक्ष व घटक पक्षांनी एकत्रित येण्याचं आवाहन केलं. शिवाय भाजपसह शिंदे गट व राष्ट्रवादीत एकमत व एकवाक्यता होण्यासाठीचे नियोजन सांगितल्याचे समजते. महायुतीतील कार्यकर्त्यांचा समन्वय नसल्याचा फटका लोकसभेला बसला होता. त्यामुळे आता तसा फटका विधानसभेत बसणार नाही असं दिसत आहे. 10% मतदान वाढवणे, समन्वय ठेवणे, महायुतीतील प्रत्येक उमेदवाराचा प्रचार करणे आदी महत्त्वाचे मुद्दे शहांनी या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना समजावून सांगितले. त्यानुसार राज्यातील भाजपनेही तात्काळ पावले उचलत रणनीती आखल्याच्या चर्चा आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्र दौऱ्यात पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केलेल्या मार्गदर्शनामुळे संघटनेत ऊर्जा निर्माण झाली असून आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विजयासाठी भाजप सज्ज आहे, असं प्रतिपादन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. अमित शहांच्या दौऱ्यानंतर भाजपच्या प्रदेश कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बावनकुळेंनी ही माहिती दिली. भाजप कार्यकर्ते घरोघरी जाऊन महाविकास आघाडीने खोट्या प्रचारामुळे सामान्य जनतेच्या मनात निर्माण केलेला संभ्रम दूर करतील, त्याचबरोबर केंद्र व राज्य सरकारच्या कामगिरी व निर्णयांची जनतेला माहिती देतील, असं बावनकुळे यांनी नमूद केलं.